नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. अन्याय भ्रष्टाचार निवारण समाज सेवक समितीत नवा विदर्भ अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. जळगाव जामोद येथे दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अन्याय व भ्रष्टाचाराविरोधात लढा देत सामाजिक कार्यात मोलाची भर टाकणाऱ्या राशीदुल्ला खान जबीउल्ला खान यांची अन्याय भ्रष्टाचार निवारण समाज सेवक समितीच्या विदर्भ अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. ही नियुक्ती संस्थापक अध्यक्ष याकूब भाई पठाण तसेच महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष शेख सईद शेख कदीर यांच्या आदेशाने करण्यात आली. याबाबत अधिकृत नियुक्ती पत्र दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते चोवीस ऑगस्ट दोन हजार सव्वीस या कालावधीसाठी प्रदान करण्यात आले आहे. राशीदुल्ला खान हे गेल्या अनेक वर्षांपासून समाजकार्यात सक्रिय असून अन्याय व भ्रष्टाचाराविरुद्ध उभे राहून विविध चळवळीत सहभागी झालेले आहेत. त्यांच्या कार्याची दखल घेऊनच त्यांना ही जबाबदारी सोपविण्यात आल्याचे समितीच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले. विदर्भातील जनतेच्या प्रश्नांसाठी लढा देत न्याय मिळवून देणे तसेच भ्रष्टाचाराविरुद्ध ठाम पावले उचलणे हेच आपले ध्येय आहे, अशी प्रतिक्रिया नियुक्त विदर्भ अध्यक्ष राशीदुल्ला खान यांनी दिली. समितीतील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी त्यांच्या नियुक्तीचे स्वागत करत हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत.